सोलापुरातनं एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या गाडीवर गटाराचं पाणी ओतण्यात आलंय. भीम आर्मीचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. रमाई आंबेडकर परिसरात ड्रेनेजचं पाणी शिरलंय, तर नळातनं देखील अशुद्ध पाण्याचा पुरवठा होतोय. याबाबतचं निवेदन देण्यासाठी भीम आर्मीचे कार्यकर्ते गेले असता त्यांना निवेदनासाठी वेळ मिळाला नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांनी अखेर आक्रमक पवित्रा घेत आयुक्तांच्या गाडीवरच गटाराचं पाणी ओतून निषेध व्यक्त केलाय. सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय. सोलापुरातनं एक महत्त्वाची बातमी समोर येते, पाहूयात. सोलापूर महानगरपालिकेच्या आयुक्तांच्या गाडीवर गटाराचं पाणी ओतण्यात आलंय. भीम आर्मीचे कार्यकर्ते आक्रमक झाल्याचं पाहायला मिळालंय. रमाई आंबेडकर परिसरात ड्रेनेजचं पाणी शिरलंय, तर नळातनं देखील अशुद्ध पाण्याचा पुरवठा होतोय. याबाबतचं निवेदन देण्यासाठी भीम आर्मीचे कार्यकर्ते गेले असता त्यांना निवेदनासाठी वेळ मिळाला नाही. त्यामुळे कार्यकर्त्यांनी अखेर आक्रमक पवित्रा घेत आयुक्तांच्या गाडीवरच गटाराचं पाणी ओतून निषेध व्यक्त केलाय. सर्व कार्यकर्त्यांना पोलिसांनी सध्या ताब्यात घेतलंय.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.